संपूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्र राज्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी जाहीर झालेल्या आहे. दरम्यान परभणी जिल्ह्यातील जिंतूर नगर परिषद सन 2025च्या जिंतूर तहसील कार्यालय परिसरामध्ये उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया दिनांक 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबरपर्यंत संपन्न झालेली आहे. दरम्यान या कालावधीमध्ये एकूण 130 नगरसेवक पदासाठी उमेदवार अर्ज दाखल करण्यात आलेले आहे. तर थेट जनतेतून तिसऱ्यांदा नगराध्यक्षपद निवडून द्यावायचे, त्यासाठी 11 उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेली आहे. उद्या दिनांक 18 नोव्हेंबर रोजी उमेदवारांची छाननी होणार आहे आणि अर्ज छाननी होणार आहे. त्यासाठी ज्या पण उमेदवारांनी अर्ज दाखल केले त्यांनी स्वतः किंवा त्यांच्या सूचक किंवा त्यांनी नेमलेला एक प्रतिनिधी यांना त्या ठिकाणी सर्व कागदपत्र घेऊन पाठवावे. सकाळी 11 वाजता जिंतूर तहसील कार्यालयात ही प्रक्रिया पार पडणार असल्याची माहिती विभागीय अधिकारी शैलेश लाहोटी यांच्या वतीने देण्यात आलेले आहे. तब्बल 41,806 मतदार असून यामध्ये 12 प्रभागामधून 25 नगरसेवक पद निवडून द्यावयाचे आहे. मग यामध्ये प्रत्येक वार्डामध्ये 2 नगरसेवक पद आहे, तर 12 क्रमांकाच्या एका प्रभागामधून 3 उमेदवार असे एकूण नगरसेवक पद निवडून द्यावयाचे आहे. यासाठी जिंतूरतून थेट नगराध्यक्ष तिसऱ्यांदा निवडून द्यायचे आहे आणि तो पद एक राहणार आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री मेघना दीपक साकोरे बोर्डीकर, भाजप पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गंगाधरराव बोर्डीकर, राज्याच्या राज्यमंत्री मेघना दीपक साकोरे बोर्डीकर यांच्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इतर निवडणुकीसाठी ही निवडणूक फार प्रतिष्ठेची झालेली आहे. त्यामुळे त्यांनी मागील 10 दिवसापासून नगरसेवक पदासाठी चचपाणी सुरू असून त्यांचे सर्व 25 नगरसेवक पदाचे उमेदवारी अर्ज त्यांनी दाखल केलेले आहे. प्रताप विनायकराव देशमुख हा भाजप पक्षाकडून अधिकृत उमेदवार घोषित केलेला आहे. तर या ठिकाणी दुसरा महत्त्वाचा पक्ष म्हणून राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून माजी आमदार विजय माणिकराव भांबळे तसेच प्रमोद भांबळे, युवा नेते सुरेश नागरे यांच्या नेतृत्वाखाली मागील 10 दिवसापासून त्यांच्याकडून देखील उमेदवाराच्या अर्जाची चचपाणी केली जात होती. त्यांच्याकडून नगराध्यक्ष पदासाठी सबिया कफील फारुख यांना अधिकृत उमेदवारी पुन्हा एकदा संधी देण्यात आलेली आहे. तर त्यांचे देखील 25 नगरसेवक पदाचे उमेदवार एबी फॉर्म सोबत दाखल करण्यात आलेले. तिसरा महत्त्वाचा पक्ष म्हणजेच या ठिकाणी नुकतेच या ठिकाणी परभणी जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष पद भूषवणारे बाबाजानी दुर्राणी यांनी देखील जिंतूरमध्ये कमबॅक केलेले आणि जोरदार एंट्री करत त्यांनी देखील या ठिकाणी थेट जनतेतून नगराध्यक्ष पदासाठी माजी नगरसेवक शेख इस्माईल पहलवान यांची नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत उमेदवार काँग्रेस पक्षाकडून घोषित केलेली आहे. तर त्यांनी देखील अनेक त्यांची नेमकी उमेदवारी किती संख्या दिली हे अद्यापर्यंत समजू शकलेली नाही. मात्र ही निवडणूक निश्चितच येणाऱ्या काळामध्ये तिरंगी होण्याची शक्यता दिसून येत आहे. नगराध्यक्ष पदाचा विचार केला तर 11 उमेदवार निघण्यात असून यामध्ये कोणकोणते उमेदवार आहे हे निश्चितच या ठिकाणी निवडणूक आयोगाकडून ज्यावेळेस आम्हाला पूर्ण माहिती मिळेल निश्चितच आपल्याला पूर्ण माहिती देण्याचा निश्चित आम्ही प्रयत्न करू. त्यामुळे आपण ही बातमी देत आहे तर निश्चितच करा या जिंतूर नगर परिषदेच्या वर कोणत्या पक्षाचा झेंडा राहील आणि कोणत्या पक्षाचे नगरसेवक जास्त येतील आणि कोणत्या पक्षाचा नगराध्यक्ष निवडून थेट जनतेतून येण्याचा विक्रम तिसऱ्यांदा प्राप्त करेल, हे कमेंट देऊन निश्चित कळवा. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.